आज ना मंडळी इथे मी मस्त असं गाठोडं तयार करून घेतलंय. याला डोक्यावर ठेवायचं नाहीये बरं का. यापासून आपण महिनाभर टिकणारी मस्त अशी पौष्टिक रेसिपी बनवतोय, जी मधल्या वेळेत खाण्यासाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडेल. ही चकली तुम्ही पाहताय, हिच्या रंगावर अजिबात जाऊ नका. वरतून कुरकुरीत, आतून पोकळ, खमंग, खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारी ही चकली आज आपण केली आहे. आज आपण नाचणीच्या पिठाची पौष्टिक चकली बनवतोय. यासाठी साहित्य मोजण्यासाठी एखादा कप किंवा रोजच्या वापरातली स्टँडर्ड साईजची आमटीची वाटी घ्या. इथे मी दीड वाटी नाचणीचं पीठ घेणार आहे, म्हणजेच दीड कप पीठ, एक कप आणि अर्धा कप. नेहमीच्या भाकरी करण्यासाठी पीठ वापरतो तेच आहे. नाचणी धुवून वाळवून गिरणीतनं दळून आणली आणि सुजीच्या चाळणीने चाळून घेतली आहे. कपमध्ये पीठ भरताना खूप वरचेवर भरायचं नाही किंवा खूप दाबून सुद्धा भरायचं नाही, लेवल करून भरायचं. चमच्याने पीठ घालायचं, लेवल करायचं, परत पीठ घालायचं या पद्धतीने. दीड कप नाचणीच्या पिठासाठी अर्धा कप गव्हाचं पीठ घालायचं आणि त्याचसोबत एक कप तांदळाचं पीठ घालायचं. हे तांदळाचं पीठ सुद्धा नेहमीच्या भाकरींसाठी वापरतो तेच आहे. तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून दळून आणलेलं. हे पीठ मिसळून घेतले. आता इथे एक कॉटनचा स्वच्छ कापड घेतलेला आहे. रंगाचा वापरणार असाल तर त्याचा रंग निघत नाही या गोष्टीची खात्री करून घ्या. ही तीनही पीठं मिसळून कापडामध्ये काढली आणि याचा आता गाठोडं म्हणजेच पुरचुंडी पोटली आपल्याला बांधून घ्यायची आहे. घट्ट अशी गाठ बांधून घ्यायची. घट्ट गाठ बांधून घेतलेली आहे. हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचंय. पीठ असं वाफवून घेतलं की चकल्या खूप हलक्या आणि पोकळ होतात. पुढे मी तुम्हाला दाखवेलच चकली किती पोकळ होते. इथे कुकरमध्ये जाळी ठेवली, एखादा स्टँड सुद्धा ठेवू शकतात. त्यामध्ये ग्लासभर पाणी घालायचं. यामध्ये कुकरचा डबा किंवा एखादं भांडं ठेवायचं, पण थोडं उंच असावं, त्यामध्ये पाणी जाणार नाही या गोष्टीची खात्री करून घ्यायची. इथे मी केक टीन ठेवलाय, त्यामध्ये हे पिठाचं गाठोडं ठेवायचं. व्यवस्थित ठेवून घ्या, पाणी यामध्ये जायला नको. कुकरचं झाकण लावून घ्यायचं. झाकणाची रिंग मी राहू दिली आहे, शिट्टी मात्र काढून घ्यायची, शिट्टी लावायची नाही. मध्यम आचेवर पंधरा मिनिटं हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचंय. सुरुवातीचा एक मिनिट गॅस मोठा ठेवायचा, नंतर गॅस मध्यम करून पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचं. तर मंडळी हे पीठ इथे मी पंधरा मिनिटं वाफवून घेतलंय. गॅस बंद करते. दोन मिनिटांनंतर झाकण उघडून पाहूया. तर पीठ पंधरा मिनिटं वाफवून गॅस बंद केला. दोन मिनिटं झालेले आहे. इथे पीठ परफेक्ट वाफवलेलं आहे. काळजीपूर्वक हात लावा, कपडा खूप गरम झालेला असतो. हे पीठ आपण काढून घेतलं, गाठ उघडून घेऊया. पाहू शकतात पीठ अगदी परफेक्ट वाफवलंय. सुरुवातीला आपण घालतो तेव्हा अगदी मोकळं असतं. पंधरा मिनिटं ते वाफवल्यानंतर मस्त याचा एकसंध गोळा तयार होतो. आता हे पीठ आपल्याला मोकळं करून घ्यायचंय. अगदी मस्त भुसभुशीत आहे, पण हे खूप गरम आहे. हाताने मोकळं करायला गेलो ना खूप चटका लागेल, म्हणून एखादा खलबत्ता किंवा मुसळी काहीतरी जड वस्तू घ्या आणि त्याने हे पीठ मोकळं करून घ्या. गरम गरम असताना मोकळं करून घेतलं की याच्या गुठळ्या गाठी लगेच मोडल्या जातात. मुसळीने या पद्धतीने मी याला मोकळं करून घेते.
पीठ इथे मी छान असं मोकळं करून घेतलंय, तरीही लहान मोठ्या काही गुठळ्या राहिल्या त्या आपल्याला मोडून घेण्यासाठी हे पीठ आपण चाळून घेऊया. एखादी चाळणी घ्यायची, पुरणाची किंवा अशी लहान चाळणी किंवा पीठ चाळायची चाळणी घेतली तरीही चालेल. त्यामध्ये हे पीठ घालायचं आणि चाळून घ्यायचं. सगळंच पीठ आपल्याला चाळून लगेच वापरायचं आहे. फक्त गाठी गुठळ्या सहज मोडल्या जाव्या आणि आपल्याला पीठ व्यवस्थित तयार करता यावं म्हणून आपण याला चाळणीतनं चाळून घेतोय. अगदी दोन मिनिटाचं काम आहे, झटपट चाळलं जातं. तर संपूर्ण पीठ मी या पद्धतीने चाळून घेते. तर मंडळी इथे पाहू शकतात संपूर्ण पीठ आपण चाळून घेतलंय. आता आपल्याला यामध्ये काही मसाले मिक्स करून पीठ मळून घ्यायचंय. ही चकली करताना आपण थोड्या आज वेगळ्या पद्धतीने करतोय, ज्याने चकली तेलकट सुद्धा होत नाही आणि खूप कुरकुरीत खुसखुशीत होते. पिठामध्ये आपल्याला तीन टीस्पून पांढरे तीळ घालायचे, त्याचसोबत दीड टीस्पून धनेपूड घालायची आहे, एक टीस्पून ओवा घेतलेला आहे, असा हातावर चुरून यामध्ये घालायचा म्हणजे याचा स्वाद खूप छान लागतो. त्याचसोबत अर्धा टीस्पून हिंग घालायचा आहे, हिंग जरूर घाला, याने चकलीची चव अप्रतिम अशी लागते. आणि सोबतच एक टीस्पून लाल तिखट, हे चवीला तिखट असणारं लाल तिखट आहे म्हणून मी अगदी एक लहान चमचाच घेतलाय. आणि इथे रंगाचं लाल तिखट घालण्याची गरज नाहीये, कारण नाचणीचा रंग डार्क ब्राऊन असतो, त्यामुळे इथे रंगाच्या लाल तिखटची अजिबात गरज नाहीये. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, साधारण दोन टीस्पून मी घातलंय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. छान मिसळून घेतलं. आता आपल्या चकल्या छान हलक्या कुरकुरीत व्हाव्या म्हणून नाश्त्याच्या लहान आकाराच्या चमच्याने फक्त तीन चमचे तेल इथे घेतलेलं आहे, साधं रिफाईंड ऑइल. चांगलं धूर येईपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं. सगळी पिठं मिळून बरोबर तीन कप पिठं होती, तर नाश्त्याच्या चमच्याने तीन चमचे तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर पिठावर घालायचं. सुरुवातीला गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हाताने चोळून चांगलं पिठाला असं तेलाचं मोहन लावून घ्यायचं. सांगितलेलं तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे, चकल्या खूप छान होतात. यापेक्षा जास्त तेल घालू नका, नाहीतर चकल्या तेलकट होतील किंवा तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. आता छान असं मिक्स करून झालं, हे पीठ मळून घ्यायचंय. मध्यम गरम असं पाणी घेतलेलं आहे, खूप उकळतं नाहीये आणि कोमट नाहीये. मी हाताने पीठ मळू शकेल इतकं गरम आहे. तर किती पाणी मला लागेल ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर इथे ना तुम्ही पाण्यामध्ये उकड काढून चकल्या करतो ना त्या पद्धतीने सुद्धा चकली करू शकतात. जर तुम्हाला उकड काढून करायचं असेल तर सुरुवातीला दीड कप पाणी गरम करा, त्यामध्ये तुम्ही उकड काढा आणि तिला दहा मिनिटं झाकून ठेवा. नंतर लागेल तसं गार पाणी लावून तुम्ही मळून घेऊ शकतात. पण त्यावेळी काय होतं, बऱ्याच जणांकडनं उकड जास्त वेळ तशीच झाकून ठेवली जाते किंवा पाणी खूप उकळतं असेल तर चकल्या तेलकट होण्याची शक्यता असते. म्हणून मी सुरुवातीला मध्यम गरम पाण्यामध्ये हे पीठ मळून घेते आणि पुढे एक स्टेप एक्स्ट्रा करणार आहे, म्हणजे दुसरा प्रकार तुम्हाला दाखवते. तर साधारण दीड कप इथे मला पाणी लागलेलं आहे आणि असं मऊसर पीठ मी भिजवून घेतलंय. खूप कोरडं नाहीये आणि खूप असं सैलसरही नाहीये. व्हिडिओत तुम्हाला कन्सिस्टन्सी कळतच असेल, कारण पाच मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत, लगेच हे घट्ट होतं. पीठ पाच मिनिटं झाकून ठेवते.
पाच मिनिटं इथे झालेलं आहे. सुरुवातीला थोडं सैल होतं, आता मात्र हे थोडंसं घट्ट झालंय. एकसारखं करून घेऊया आणि याचे तीन समान गोळे करून घेते. तर इथे पिठाचे असे तीन समान गोळे करून घेतले आणि हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचंय. वाफवून घेण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नाचणीच्या पिठाला चिकटपणा नसतो. असंच गरम पाण्यामध्ये मळून आपण जर चकली करायला गेलो तर चकलीचे तार तुटतात, चकली व्यवस्थित होत नाही आणि चांगली फुलत सुद्धा नाही, म्हणून याला आपल्याला वाफवून घ्यायचंय. इथे स्टीमरचं भांडं घेतलंय, एक कॉटनचा कापड ओला करून घट्ट पिळून घेतलेला आहे. त्यामध्ये हे नाचणीच्या पिठाचे तीनही गोळे ठेवायचे. एका एका स्टीमरच्या भांड्यामध्ये पाणी मी गरम करून घेतलंय, त्यावर हे पिठाचं भांडं ठेवायचं. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर खाली एखादी कढई किंवा पातेलं ठेवा आणि वरती चाळणीमध्ये ओल्या कापडामध्ये पीठ ठेवलं तरीही चालेल. फक्त पिठाला डायरेक्ट पाणी लागणार नाही या गोष्टीची काळजी घ्या. मध्ये स्टँड किंवा वाटी ठेवा. आता झाकण ठेवून मध्यम आचेवर बरोबर पंधरा मिनिटं हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. पीठ पंधरा मिनिटं छान वाफवून झालं. पंधरा मिनिटात हे पीठ परफेक्ट असं वाफवलं जातं. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि चकल्या करायच्या. असं पीठ वाफवून चकल्या केल्या की मग तुम्ही कितीही ओढून ताणून चकल्या करा, अजिबात तार तुटत नाही आणि परफेक्ट होतात. तर हा कापड गरम होता ना, म्हणून मी परत एकदा याला ओला करून घट्ट पिळून घेतलाय, म्हणजे आता गरम लागणार नाही. त्यामध्ये हे वाफवलेलं पीठ ठेवलंय आणि थोडंसं आपल्याला मळून घ्यायचंय. वाफवल्यानंतर ना हे थोडंसं घट्ट होतं, थोडंसं कापडामध्ये मळून घेतलं, हलकं कोमट झालंय. आता थोडं थोडं साधं गार पाणी लावून आपल्याला हे पीठ छान आपल्याला हवं तसं मऊ होईपर्यंत मळून घ्यायचंय. पीठ आपल्याला खूप जास्त मऊसुद्धा करायचं नाही. पीठ जर खूप मऊ केलं तर चकलीला व्यवस्थित काटे येणार नाही आणि चकली तेलकट होऊ शकते आणि खूप कोरडंसुद्धा ठेवू नका, नाहीतर चकलीचे तार तुटू शकतात. तर आपण थोडं थोडं चमचा चमचाभर पाणी लावून हे पीठ छान असं मऊ होईपर्यंत मळून घ्यायचं. साधारण तीन ते चार मिनटं लागतात आणि एकसारखं पीठ मळलं जातं. तर मी तुम्हाला इथे दोन्ही पद्धती सांगितल्या. मी या आधी ना दोन वेळा या चकल्या केल्या, याच पद्धतीने केल्या आणि अगदी परफेक्ट झालेल्या आहे. मग तुम्हाला हवं तर तुम्ही उकड काढून करा किंवा ही एक स्टेप एक्स्ट्रा करून करा. मी तर म्हणेल याच पद्धतीने करा, खूप परफेक्ट चकल्या होतात. जेव्हा मला सुचलं ना की ही चकली आपण करू शकतो, मी एकदा केली, परफेक्ट झाली, दुसऱ्यांदाही मी करून पाहिली, परफेक्ट झाली, तेव्हा दुस- तिसऱ्या वेळी तुमच्यासोबत शेअर करते. तर साधारण अर्धा कप जवळजवळ मला गार पाणी लागलं आणि असं मऊसूत पीठ मी मळून घेतलं. झाकून दोन तीन मिनिटं बाजूला ठेवलं आणि आता आपण याच्या चकल्या करून घेऊया. पाहू शकतात मध्यम घट्ट असं पीठ आहे, खूप कोरडं नाहीये आणि खूप सैल नाही. लागेल तितकं पीठ घ्यायचं आणि बाकीचं झाकून ठेवायचं, म्हणजे कोरडं पडणार नाही. पिठाचा लांबसर रोल करून घ्यायचा. सोऱ्यामध्ये चकलीची चकती ठेवलेली आहे, खरखरीत बाजू बाहेरच्या दिशेने ठेवायची. सोऱ्याला थोडंसं तेल लावून घेतलंय पहिला घाणा करतानाच. त्यामध्ये हे पीठ चांगलं दाबून भरायचं आणि चकल्या करून घेऊया. सोऱ्यामध्ये पीठ भरताना असा रोल करूनच भरायचा, तुकडे तुकडे भरायचे नाही, नाहीतर काय होतं चकली करताना तुकडे तुकडे पीठ भरलेलं असलं ना की चकलीचे तार तुटतात.
आता आपण मस्त एकसारख्या गोल गरगरीत चकल्या करून घेतोय. मी नेहमी चकली करताना सांगते की मी लाकडी चॉपिंग बोर्ड किंवा कोलपाट घेते, त्यावर चकली चिकटत नाही, आपल्याला सहज उचलता येते. अडीच ते तीन वेळाची चकली करायची किंवा तुमच्या आवडीप्रमाणे मोठी लहानसुद्धा करू शकतात. मी थोड्या मोठ्याच केल्या आहे. तर एकसारखी अशी चकली तयार होते. पहिला वेढा घातला की आतलं जे टोक आहे ना ते थोडंसं चिकटून द्यायचं आणि शेवटचं टोकसुद्धा चिकटून द्यायचं, म्हणजे चकली तळताना तेलामध्ये सुटत नाही. चकल्या करताना तुम्ही पाहू शकतात मध्ये मी छोटासा होल ठेवलेला आहे, त्याने चकली आतपर्यंत मस्त अशी खमंग तळली जाते. इतक्या मिश्रणामध्ये बरोबर पन्नास या मोठ्या मोठ्या चकल्या तयार झाल्या होत्या. तुम्ही यापेक्षा लहान केल्या तर अजून जास्त चकल्या तयार होतील. अतिशय पौष्टिक आहे आणि पीठ आपण वाफवून घेतलंय ना, त्यामुळे पाहू शकतात मी आपण नेहमीच्या चकल्या करतो भाजणीच्या वगैरे त्यापेक्षाही हात खूप वर धरलाय आणि अगदी भरभर करते, तरीही एकही चकलीचा तार इथे तुटलेला नाही. इथे काही मी चकल्या तयार करून घेतलेल्या आहे. तेल गरम केलंय. आता चकली तळायची कशी ते सांगते, कारण या चकल्या तळताना थोडीशी आपल्याला काळजी घ्यावी लागते. चकल्या तळण्यासाठी तेल छान असं गरम केलंय आणि गॅस मी आता कमी केलेला आहे. तेल खूप कमी गरम नसावं आणि धूर येईल इतकं कडकडीत गरमही नसावं. थोडंसं पीठ घालून पाहायचं, यावर भरभर बबल्स आले, काही सेकंदानंतर ते वरती तरंगलं पण करपलं नाही, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. आता चकल्या तळताना गॅस लो टू मीडियम ठेवायचा, खूप कमी नाही आणि खूप मोठा नाही. एका वेळेला जास्त चकल्याही सोडायच्या नाही. चकल्या एका वेळेला कमी तेलामध्ये जास्त चकल्या सोडल्या तर तेलाचं तापमान कमी होतं, चकल्यांमध्ये जास्त तेल भरलं जातं आणि चकली तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. म्हणून चकली तळताना तेल मध्यम गरम असावं. लो मीडियम फ्लेमवर एका वेळेला मावतील तितक्या चकल्या सोडायच्या. चकली सोडल्यानंतर लगेच उलटायची नाही. यावर भरभर बबल्स येत आहे, हे बुडबुडे कमी होऊन चकली वरती तेलांग तेलावर तरंगू लागली की मग तिला उलटून घ्यायची. तर मंडळी या चकल्या इतक्या हलक्या फुलक्या होतात ना की तेलात घातल्याबरोबर मस्त वरती तरंगताय. यावरचे हे बुडबुडे कमी झाले की आपण उलटून घेऊया. तर चकलीवरचे बुडबुडे कमी झाले, दुसरी बाजू उलटून घ्यायची आणि अशी प्रत्येक मिनिटभरानंतर बाजू उलटून चकली जोपर्यंत तळाला बसत नाही आणि संपूर्ण बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायची. आपण नेहमीच्या चकल्या करतो ना तेव्हा आपण चकलीच्या रंगावर सुद्धा चकली तळून काढू शकतो, कारण तिथे आपल्याला रंग दिसतो छान झालेला आहे. पण ही नाचणीची चकली असल्यामुळे हिला डार्क चॉकलेटी रंग असतो, आपल्याला रंगावर ही चकली कळत नाही. म्हणून जोपर्यंत संपूर्ण बुडबुडे व्यवस्थित कमी होत नाही आणि चकली तळाला बसत नाही तोपर्यंत लो मीडियम फ्लेमवर तळायची, म्हणजे आतपर्यंत चांगली तळली जाते. या चकल्या तुम्ही पाहताय बुडबुडे संपूर्ण गेले आणि ही तळाला बसली. आता आपण एखाद्या चाळणीवर काढून घेऊया. यापेक्षा जास्त वेळ जर चकली तळत बसलो तर ती करपू शकते आणि चव चांगली लागणार नाही. म्हणून मी सांगितल्या त्या टिप्स फॉलो करून चकली तळा, महिनाभर काय संपेपर्यंत सुद्धा कुरकुरीत राहते, मस्त तयार होते. चाळणीवर काढूया म्हणजे एक्स्ट्रा थोडंफार तेल असेल तर निथळून जातील. आता बाकी सगळ्या चकल्या मी याच पद्धतीने तयार करून घेते.
आता काही टिप्स सांगते. तुमची चकली करताना जर तार तुटत असेल तर समजा की तुम्ही पीठ व्यवस्थित मळून घेतलं नाहीये, पीठ थोडं घट्ट आहे, तर असं सोऱ्यामध्ये भरताना थोडासा पाण्याचा हात लावून मळून त्याला मऊ करा आणि मग तुम्ही चकल्या करून घेऊ शकतात. पण मी सांगितल्या पद्धतीने चकल्या केल्या तर अगदी परफेक्ट होईल. तुम्ही पाहू शकतात मी किती वर हात घेऊन भरभर चकल्या करते तरीही चकलीचं तार तुटत नाहीये. तर सगळ्या चकल्या मी करून घेते. या चकल्या खायला इतक्या चविष्ट लागतात ना, तुम्ही नेहमीची भाजणीची चकली खाणं सोडून द्याल, इतक्या जबरदस्त आणि मुलांना सुद्धा खूप आवडतात. माझ्या विहानला सुद्धा ह्या चकल्या खूप आवडताय. मी तर या तिसऱ्या वेळेस करते, तुम्हाला आधी सुद्धा सांगितलं. तर काही चकल्या मी अजून करून घेतल्या आहेत, तळून घेऊया. पुढची बॅच तळताना तेल खूप कडकडीत झालं असेल तर गॅस कमी करायचा, कारण खूप कडकडीत गरम तेलामध्ये जरी चकली घातली तर काय होतं, वरतून ती तळली जाते, वरतून सेट होते, आतपर्यंत तेल पोहोचत नाही, आतून चकली कच्ची राहते आणि तळल्यानंतर गार झाली की ती मऊ पडू शकते. म्हणून सगळ्या चकल्या व्यवस्थित तळाला बसेपर्यंत तळून घ्या. एक जरी चकली जर कमी तळली गेली तर ती बाकीच्या सगळ्या चकल्या गार झाल्यानंतर मऊ करू शकते, म्हणून व्यवस्थित तळून घ्या. तर मंडळी इथे मी सगळ्या चकल्या तळून घेते, चाळणीवर काढते, गार करते आणि मग तुम्हाला दाखवते. इथे सगळ्या चकल्या करून झालेल्या आहे, गार सुद्धा झाल्या. एकसारख्या सुंदर सुबक काटेदार अशा खुसखुशीत कुरकुरीत चकली झालेल्या आहे. गार झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या, म्हणजे महिनाभर काय संपेपर्यंत सुद्धा कुरकुरीत राहतात. आवाज तुम्ही ऐकला, माझा हात तुम्ही पाहिला, अजिबात तेलकट नाही. तर मंडळी ही चकली मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवली आहे. पाईप कसा असतो त्यासारखी आतून पोकळ झाली आहे. चकली इतकी पोकळ झाली यावरून तुमच्या लक्षात येत असेल की रेसिपी किती परफेक्ट आहे. तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. त्यानंतर तुम्ही माझा हात सुद्धा पहा, आवाज तर तुम्ही ऐकताय, अजिबात तेलकट होत नाही, तेल शोषून घेत नाही. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची ही वेगळी नाचणीच्या चकलीची रेसिपी? खाऊन सुद्धा पाहूया, इतकी जबरदस्त टेस्ट होती. मीठ मसाले सगळे परफेक्ट आहे. आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने केली म्हणून तेलकट सुद्धा होत नाही, दिसायला खूप सुंदर दिसते. एकदा बनवाल तर प्रेमात पडाल अशी जबरदस्त रेसिपी आहे. कृपया रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त Like करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये तुमच्या ग्रुप्समध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe जरूर करून घ्या.